सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करावी या एकमेव मागणीसाठी अन्तरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील आमरण उपोषण करत आहेत. उपोषणामुळे त्यांची प्रकृती खालावली आहे. मराठवाड्यातून निवडून आलेले नवनियुक्त खासदार बजरंग बाप्पा सोनवणे बीड, बंडू जाधव चव्हाण नांदेड सह बहुतांशी खासदारांनी मनोज जरांगे पाटील यांना लेखी पत्र देऊन या मागणीला आपला पाठिंबा असल्याचे लेखी पत्र दिले आहे. सर्व समाजातून जरांगे पाटील यांना मिळत असलेला पाठिंबा पाहून सरकारमधील यंत्रणा खडबडून जागी झाली आहे. अनेकजण अन्तरवाली सराटी येथे जाऊन आपला पाठिंबा व्यक्त करत आहेत. अंबेजोगाईतूनही अनेकांनी पाठिंबा देऊन आले आहेत. आज ठाकरे गटाच्या शिवसेनेचे मदन परदेशी, राजाभाऊ सोमवंशी, गणेश अवताडे, महेश सोळुंके, राजकुमार निकम, धनराज मोरेसह अनेक कार्यकर्त्यांनी अन्तरवाली सराटीकडे प्रयाण केले आहे. रवाना होण्याअगोदर त्यांनी अंबेजोगाई शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात जाऊन आरक्षण आमच्या हक्काचे नाही कोणाच्या बापाचे, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है च्या घोषणा देत गाडी अन्तरवाली सराटीकडे रवाना झाली. अंबेजोगाई शहर व तालुक्यातून अनेक जणांचा समूह अन्तरवाली सराटी येथे जाऊन मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा व्यक्त करणार असल्याचे समजते. आजही या कार्यकर्त्यांना पाठवण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज चौकात अनेक जणांनी येऊन त्यांना आमचाही पाठिंबा असल्याचे त्यांच्याकडे निरोप दिला. मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी सर्व समाजातील लोक अन्तरवाली सराटीमध्ये जाऊन त्यांना पाठिंबा देत आहेत. या सर्व प्रक्रियेमुळे प्रशासन तसेच राज्य सरकार हे आता तरी डोळे उघडणार आहे की नाही हा खरा प्रश्न आहे.